श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिवस एक आदत एक बैल मैदानातला सेमीफायनल सात सुटला आणि या सेमीफायनल सातमध्ये आपल्याला तुफानी लढत बघायला मिळाली. त्यामध्ये वाटेगाव अंबरनाथकरांचा हिंदकेसरी बादल आणि त्याचा पायरा होता तो म्हणजे श्रीनाथ केसरी मैदानातला तीन नंबरचा मानकरी ठरला होता तो पिल्लू, अर्थातच पुष्पराज. आणि बादल आणि पुष्पराजच्या विरुद्ध होता ते म्हणजे गणाभाऊ आणि चंदर. भावांनो, तुफानी लढत आपल्याला सेमीफायनल सातमध्ये बघायला मिळाली आणि या लढतीचा निकाल घेतला तो म्हणजे चंदर आणि गणाभाऊ. भावांनो, चंदर आणि गणाभाऊ या याने या लढतीचा निकाल घेतलेला आहे आणि गाडी फायनलसाठी पात्र केलेले आहे. असो भावांनो, या बैलगाडी क्षेत्रामध्ये हारजीत तर होतच असतोय, बॅड लक असतात आणि चांगले देखील लक असतात. तर भावांनो, आज बादल आणि पुष्पराजचे बॅड लक होते, त्यामुळे गाडी सेमीला हार झाली.